इतिहासात अनेक सम्राट आले, गेले, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आजही अजरामर आहे. कारण त्यांनी केवळ तलवार नव्हे, तर बुद्धीच्या जोरावरही साम्राज्य उभारलं आणि त्या युक्तीचं नाव होतं GanimiKava. GanimiKava म्हणजे शत्रूला चकवण्याची आणि त्याच्यावर अशा पद्धतीने आघात करण्याची युद्धनीती, जिथे संख्येचा नाही तर चातुर्याचा विजय होतो. शिवरायांनी ही कल्पना प्रत्यक्षात उतरवली. घाटमाथ्याचे जंगल, लपवलेले मार्ग आणि गरजेप्रमाणे बदलणाऱ्या योजना. शाहिस्तेखान पुण्याच्या लाल महालात बसला होता. पण एका रात्री shivaji maharaj थेट महालात पोहोचले आणि बोटं कापून परत गेले. शत्रू गोंधळला, कारण हल्ला थेट गृहनगरात झाला. Panhala गडावर वेढा होता. सुटका अशक्य वाटत होती. पण GanimiKava पुन्हा यशस्वी झाला. शिवा काशीदने शिवरायांचा वेश घेतला आणि स्वतःला बलिदान दिलं. shivaji maharaj मात्र यशस्वीरित्या विशाळगड गाठू शकले. अफजलखानासोबत प्रत्यक्ष भेट ही तर मोठी धाडसाची गोष्ट होती. पण त्याही प्रसंगी शिवरायांनी अंगात चिलखत घातलं, कट्यार लपवली आणि कपटाने आलेल्या खानाचा शेवट केला. GanimiKava म्हणजे केवळ लढाईचं शस्त्र नव्हे, तर Swarajya रक्षणाची हुशारी होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी हे सिद्ध केलं की शत्रू कितीही बलाढ्य असो, जर तुम्ही चतुर असाल तर विजय नक्कीच तुमचाच असतो. ही होती गनिमी काव्याची कथा, छत्रपतींच्या शौर्याची, शहाणपणाची आणि अतुलनीय रणनीतीची साक्ष.